कथेचं नाव आहे ऑनलाइन कधी येशील आणि ही कथा आहे ज्योत्स्ना गवारी यांची जुन्नरहून. प्रिया नुकतीच 12वीची परीक्षा देऊन निवांत झाली होती. घरातलं काम आवरलं की दिवसभर पूर्ण वेळ असाच जाई टीव्ही बघण्यात किंवा शेजारच्या काकूंकडे गप्पा मारण्यात. एक दोन दिवसातच कंटाळून गेली होती. घरात आई वडील आणि एक मोठा भाऊ असं चौकोनी कुटुंब. बाबा प्रायव्हेट जॉबला, त्यामुळे त्यांचं शेड्यूल रोजच्या नियमाप्रमाणे चालू होतं. आई घरातल्या कामांमध्ये व्यस्त असायची. दुपारची झोप पण तिला प्रिय. मोठे बंधुराज कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला असल्यामुळे सकाळी 8 ते 12चं असलेलं लेक्चर तर करणार, पण बाकीचा राहिलेला दिवस पण तिथेच घालवून मग स्वारी परतायची घरी. बोलायला कुणी नसल्याकारणाने प्रियाला सुचत नव्हते काय करावे ते. कधी कॉलेज लाईफला आठवत बसे तर मध्येच वर्षभरात किती अन काय काय मज्जा मस्ती केली त्याची मनातच उजळणी चालू करत असे, पण त्यातही तिचं मन रमत नसे. निशा जवळच्या मोबाईलमध्ये फेसबुक, इन्स्टा, ट्विटर सगळे सोशल मीडिया ॲप बघितले होते. निशा सगळीकडे ॲक्टिव्ह होती. तिच्या घरातून त्यासाठी मज्जाव पण नव्हता, त्यामुळे ती बिनधास्त हाताळायची. तिच्या मम्मी पप्पांनी तिला त्यातले फायदे तोटे समजावून सांगितले होते. सोशल मीडियामध्ये सगळं जग जरी एकवटलेलं असलं तरी खऱ्या आयुष्यातलं जग त्या आभासी जगाच्या बाहेरचं जगावं लागतं. हे वाक्य मात्र तिने डोक्यात अगदी फिट्ट बसवून ठेवलं होतं. असंच एके दिवशी तिला आठवलं, तिची मैत्रीण निशाने फेसबुक या सोशल मीडियाबद्दल सांगितलं होतं. मोबाईलच्या एका क्लिकवर सगळं काही आपण एन्जॉय करू शकतो. प्रियाची फॅमिली मिडल क्लास फॅमिली होती. घरात कडक शिस्तीचे वातावरण होते. कोणीतरी गोष्ट करायची म्हटलं की त्यात सारासार विचार करून पुढचा निर्णय घेतला जात असे. प्रियाकडे मोबाईल 11वीपासूनच होता, तो पण फक्त अभ्यासासाठीच वापरण्याची घरातून परवानगी दिली होती. थोडेफार मोजके कॉन्टॅक्ट सेव्ह करण्यापलीकडे काही त्या मोबाईलचा वापर काही केला गेला नाही. मनात तीव्र इच्छा असूनही तिने कधी कधी सोशल मीडियाचा वापर केला नाही. घरी आईजवळ कित्येकदा विषय काढून बघितलेला, पण बाबांच्या निर्णयामुळे आईला पण जाता आलं नाही. त्यामुळे किती फ्रेंड्स म्हटले तरी प्रियाला सोशल मीडियावर एंट्री घेता आली नाही. पण आज निशाचं बोलणं आठवताच प्रियाच्या मनात आलं की आपणही फेसबुकला जॉईन होऊया का? तिथे तरी नवीन फ्रेंड्स भेटतील आणि रिकामा वेळ तिथे घालवत जाऊ. निशाने सांगितलेलं सगळं तिला आठवत होतं. कसं सोशल मीडियावर मन गुंतत जातं, सवय लागते, फेक आयडीवाले असतात, कसे बोलण्यात फसवतात, ऑनलाईन राहावं वाटतं. सुरुवातीला नवीन नवीन छानच वाटतं, एकदा का सवय लागली की लवकर जात नाही. सध्या तरी एकटेपणा दूर करण्यासाठी प्रियाला सोशल मीडिया जॉईन करावं असं वाटू लागलं.
बाबांचा राग समोर दिसत असून त्याकडे दुर्लक्ष करून मग काय तिने श्रीगणेशा केला. थोडं घाबरतच फेसबुक डाउनलोड केलं. अकाउंट ओपन केलं. प्रिया एम जाधव असं टाकून थोडीशी पर्सनल माहिती भरली. बाकीचे ऑप्शन रिकामे सोडले. जास्त नको माहिती भरायला असा विचार केला. काही ओळखीच्या मित्रमैत्रिणींना ॲड केलं. काहींना फ्रेंड रिक्वेस्ट सेंड केली. सेटिंग चेंज केल्या. काही ऑप्शन्सची माहिती समजून घेण्यातच तिचा पूर्ण दिवस असाच गेला. कुणाशी बोलायला काही जमलं नाही. प्रियाने दुसऱ्या दिवशी दुपारच्या निवांत वेळी निशाला कॉल करून सांगितलं, हॅलो निशा, मी काल फेसबुक ॲप घेतलं आणि माझ्या नावाचं अकाउंट पण ओपन केलं. तुला मी फ्रेंड रिक्वेस्ट सेंड केली आहे, बघितलं का तू? अय्या खरंच? आणि तू मला हे आज सांगतेस होय? मी तर 2 दिवस झाले फेसबुक ओपन पण नाही केलं. बरं, आपण मेसेजने बोलूया. ऑन कर फेसबुक. प्रिया कॉल कट करून फेसबुक ऑन करते. इकडे एका दिवसात तिला 100 फ्रेंड रिक्वेस्ट आल्या होत्या. जे ओळखीचे होते ते ॲक्सेप्ट केल्या आणि बाकीच्या तशाच ठेवल्या. टिंग मेसेज आला. तिला वाटलं निशाने केला असेल म्हणून पटकन बघितला तर दुसरंच कुणीतरी मानसने हाय केलं होतं. प्रिया मेसेज इग्नोर करून होम पेजमधले फोटोज, लेखला लाईक, कॉमेंट्स पास करू लागली. पुन्हा टिंग मेसेज आला. बघितला तर तोच अननोन मुलगा मानसचा मेसेज होता. Manas, hey beautiful, can I talk with you? Priya, why? Manas, I want to be your friend. Priya, sorry, मी नाही करत अनोळखी लोकांशी मैत्री, बाय. असं बोलून प्रिया पुन्हा फेसबुक होम पेजवर आली. मोबाईलचा टच स्क्रीन स्क्रोल करू लागली. स्क्रोलवर खाली करत तर होती, विचार मात्र इनबॉक्समधल्या मानसचा करत होती. प्रोफाईलवरचा डीपी खूपच आवडला होता तिला. छान हँडसम दिसत होता. जास्तच तिरसटपणाने बोललो का आपण? मनात विचार येत होता. काय करावं बरं, मेसेज करू की नको, अशी दोन मने झाली होती. शेवटी दुसऱ्या मनाने हार खाल्ली आणि प्रियाने मानसला मेसेज केला, हाय. मानस, हाय. प्रिया म्हणाली, सॉरी, मी जरा रागातच बोलले. असं अनोळखी लोकांशी मैत्री कशी करणार ना, मी तर ओळखत पण नाही तुला. मानस म्हणाला, अगं सॉरी काय त्यात, मी पण तर नाही ओळखत तुला. एकदम असं आगंतुक प्राण्यासारखी एंट्री करायला नको होती मी. हो, पण तू म्हणत असेल तर नाही करणार तुला मेसेज. प्रिया म्हणाली, तसं नाही अरे, बोल तू, छान वाटला तुझा स्वभाव, तुझा डीपी पण छान आहे, डीपीमध्ये तूच आहेस ना? मानस म्हणाला, हो. म्हणजे काय, माझाच आहे तो फोटो, जस्ट 2 वीक आधी काढला होता.
प्रिया म्हणाली, अच्छा छान आलाय. मानस म्हणाला, मला तर तुझा फोटो पण नाही दिसला. मला देखील कळालं असतं ना तू कशी दिसतेस ते. प्रिया म्हणाली, मला नाही आवडत DP ठेवायला, असं म्हणून फोटो दाखवायचं तिनं टाळलं. मग असंच इकडचं तिकडचं बोलण्यात 2 तास गेले, कळले देखील नाही. निशाचा कॉल आला तेव्हा फेसबुक बंद करून फोनवर बोलू लागली. काय गं एवढे मेसेज करून पण नो रिप्लाय तुझा? मी कधीची वाट बघते आहे. मी करणारच होते तुला मेसेज, पण एका नवीन फ्रेंडसोबत बोलत होते, प्रिया म्हणाली. प्रिया, अगं तुला सांगितलं होतं ना मी अनोळखी लोकांशी नको बोलत जाऊ म्हणून. फेसबुकवर कळत नाही, फक्त DP बघून मेसेजने बोलून थोडीच माणसाची पारख करता येईल का? अशा गुळपाडे लोकांपासून लांबच राहा तू, निशा फोनवर समजावत होती. अगं मी मोजकंच बोलेन, नको काळजी करू, असं सांगून प्रियाने फोन ठेवला. इकडे फेसबुकवर मानस आणि प्रियाचा रंगत आलेल्या गप्पा मध्येच का बंद केलं असेल असा विचार करत मानस तिची ऑनलाईन यायची वाट बघू लागला. रात्रीचं जेवण आटोपून अंथरूण करून प्रियाला फेसबुकवर यायची उत्सुकता लागली होती. फेसबुकच्या नव्या जगात वावरायचं होतं. फेसबुक ऑन केलं, समोर मेसेज आलेले दिसले. इनबॉक्समध्ये चेक केलं तर मानसने खूप मेसेज केले होते. मानस म्हणाला, हे प्रिया बोलत का नाहीस? Are you there? Online कधी येशील तू? तुझ्याकडे पिक मागितला तर राग आला का? सॉरी, परत नाही मागणार. पण तू एकदा रिप्लाय तरी दे, कळू दे तरी रागावली आहेस की नाही ते. हॅलो, असं बरेच मेसेज आलेले बघून ती गालात हसली आणि मनोमन येडू आहेस तू असं बोलून मानसला मेसेज न करताच ठरवून देखील आत्ता त्याच्या मेसेजचा रिप्लाय दिलाच. प्रिया म्हणाली, हाय, सॉरी, अरे मगाशी कॉल आला होता, मध्येच जावं लागलं चॅटिंग सोडून. मानस म्हणाला, अगं it's okay, जेवलीस का मग? प्रिया म्हणाली, हो, आणि तू? मानस म्हणाला, मी पण. काय करतेस? प्रिया म्हणाली, मस्त निवांत आहे आता. मानस म्हणाला, मग कसं वाटलं माझ्याशी बोलून? आवडलं का माझं बोलणं? प्रिया म्हणाली, छान वाटलं, छान बोलतोस तू. मानस म्हणाला, माझ्याशी मैत्री करशील का? प्रिया no reply. मनात विचार येत होते की मैत्री ॲक्सेप्ट करू की नको. निशाने सांगितली मनात अजूनही रेंगाळत होतं. तसा मानसचा स्वभाव आवडला होता. मानस म्हणाला, हॅलो, काय झालं सांग तरी. प्रिया म्हणाली, छान वाटलं बोलून. मानस म्हणाला, आणि मैत्री? प्रिया म्हणाली, हो. मानसने भरभर स्माइलीचे सिम्बॉल स्टिकर्स सेंड केला. त्याला सांगायचं होतं त्यातून मला किती आनंद झाला आहे. त्यानंतर त्यांची चॅटिंग चालू राहिली. धन्यवाद मित्रांनो. स्टोरी आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि उद्याच्या भागामध्ये प्रिया आणि मानससोबत काय घडतंय हे पाहायलाही विसरू नका. धन्यवाद.